माझं लगीन झालं असं आहे.
बर.
होय की चिखलातच आहे मी, आम्ही पाण्यातच पोहते ती लेकरं बाळ साप किरटी.
बर.
कोणी आमची दखल बी घेतली नाही आणि काय रस्त्याला कोणी बघितलं बी नाही.
साठ वर्ष झालं, साठ साठ हा.
किती वर्ष झालं? साठ वर्ष झालं. बरोबर. कधी केला?
नाही आमची आम्हाला कोण रस्ता करून दिलेला नाही. आम्ही तीस चाळीस वर्ष झालं आम्ही असं पाण्यातच आहे.
बर.
रस्ता आमचे पंचवीस वर्ष झाले लगीन होऊन. आम्हाला असा गुडघे इतका पाण्यात आम्ही फिरत होतो. आमच्या लेकरा बाळा शाळाला जायला लई आपदा होते. आमच्या लेकरा रोज पडून येत होते.
आमचा विचार केला ना कोणी, विचार कोणी केला.
हा. आता झाला
सगर. मी पहिलीपासून ते आता बारावी पर्यंत आली. चिक्कूल वाटाला जायचा म्हणून रस्ताच नव्हता, अजिबात रस्ता नव्हता.
सतरा गावामध्ये येतंय, काय होईल विधानसभेला?
होईल काय आता, ही सगळ्या गावात रस्ता करून दिलेला होता, आपल्याला इथं चालाय येत नव्हतं तिथं, तर मग आता रस्ता एवढं मोठं करून दिले तर म्हणल्यावर आम्ही त्यांच्याच पाठीशी उभं राहणार आहे ना सगळेजण. आणि गावात सुद्धा आता सगळ्या गावात एक रस्ता नाही कुठला ठेवला, सगळेच करून दिले, सगळी लोक खरे मालका मागच जाणार आहे.
जन्मल्यापासून रस्ता नव्हता इकडं, पाण्यातनं शाळेला ती जात होतो.
समाजकार्य करणारा माणूस हा जनसामान्यापर्यंत पोहोचलेला आहे. सर्व लहान मुलं असतील, जाणती माणसं असतील, सगळ्यांना ह्या माणसाचं काम पटलेलं आहे.
आणि खरे साहेबांनी सुरुवात केल्यामुळं आता दुसरी जी आहे ती ती आम्ही करतो आम्ही करतो म्हणून आता लागली ती.
ADM MAJHA मध्ये स्वागत आहे. ताज्या अपडेट्ससाठी ADM MAJHA सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल दाबा.
सध्या आपण मोहोळ तालुक्याचा जर विचार केला तर मोहोळ तालुक्यामध्ये काही व दिवसांपासून उद्योजक राजू खरे यांचं नाव खऱ्या अर्थानं चर्चेत आहे. ग्रामीण भाग असेल किंवा शहरी भाग असेल, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पोचणारं उद्योजक राजू खरे यांचं नाव आहे. खरं तर आंबे गावामध्ये त्यांनी वेगवेगळ्या शेतकऱ्यांच्या बांधापर्यंत जाऊन रस्ते कित्येक वर्ष, तीस पस्तीस वर्ष असं रखडलेले वस्ते रस्ते खरं तर राजू खरे यांच्या माध्यमातून झाले. असाच एक किस्सा खऱ्या अर्थानं आंबे गावामध्ये आहे. तीस पस्तीस वर्ष झालं हा रस्ता वड्यातून होणार रस्ता खरं तर राजू खरे यांच्या झालेला आहे, त्यांच्या हस्ते झाले, त्याच नागरिकांचे आपण जाणून घेणार आहे.
सगर. हां, मग ही रस्त्याचं असं चालले, मी माणसं गोळा बिळा करून आम्ही सगळेजण खरे साहेबाकडे गेलो.
बर.
मग खरे साहेबांना सांगलं, बाबा लई दिवसापासून ही अडचण आहे अशी आमच्या रस्त्याची, आजपत्र कोणी केलं नाही, मंत्री खासदार झालं, आमदार झालं, कोण आमच्या पत्र आले बी नाही ना, काय आमची दाद बी कोणी घेतली नाही. मग आता ही असं चर्चा गावात उठली, काय गावात लोकांचं रस्ते करून दिलं खरे साहेबांनी. मग आम्ही बी आपल्या सगळ्या जुटीनं सगळ्यांनी मेळ करून आमचे ते चार पोडरी बिडरी सगळी वाडी वस्तीवरची सगळी गोळा होऊन खरे साहेबाकडे गेलो. मग तिथं विषय झाल्यावर खरे साहेबांनी काय ना आता आता लगेच चालू करा म्हणून सांगितलं. आपलं दिलीप मालक होतं, दिलीप मालकार मार्फत आपलं आम्ही सगळेजण जाऊन केलं, होय म्हणून सांगितलं. मग ते रस्ता झाला सगळा.
ही काम आमदारची ती करायची ती आमदार
होय, आता आमदारची करायची, पण आज आता कसं आहे माहिती का, आता ही मग सत्तेवर असणाऱ्यांनी बघितलं नाही.
राजू खरेच काय म्हणजे बर.
आता काय करायचं, त्याच्याकडे बी आम्ही जातच होतो, येत होतो सगळीकडे. कारण आम्ही म्हणजे काय, आम्ही एकटं आमची इकडची सगळी प्रांत आमची जी काय वस्ती आहे त्या सगळीजण जात होतो, अपदत होतो, काय करू बघू असंच म्हणायची, नुसते कोणी काय केलं नाही.
आमदारकडे ते कधी प- प- प्रस्ताव ते काय दिलता?
प्रस्ताव मग किती बाऱ्या प्रस्ताव इथं ग्रामपंचायत मिटिंगमध्ये ठराव हे सगळं आम्ही करत होतो वारंवार सगळं. पण ते काय कोणी कशाचंही असं कोणी काय बघितलंच नाही. मग ही लेकरं बाळं अशी अपदत चालत होतं आजपतोर. आपलं कसं तर आपलं ही कसं तर आपलं ही सगळी मेळ करून काय चार पोटरी गावातली ही दिली मालक, ही असली चार घेऊन आपलं भीमा माळी हे असे लक्ष्मण हे असं सगळेजण मिळून जाऊन गेलो तिथे त्यांचं त्यांना शब्दाला मान ठेवून आपलं खरे साहेबांनी दिलं लगेच.
बर. हे आंबेगाव सतरा गावामध्ये येतंय, काय होईल रे विधानसभेला?
होईल काय आता, ही सगळ्या गावात रस्ता करून दिलेला होता, आपल्याला इथं चालाय येत नव्हतं तिथं, तर मग आता रस्ता एवढं मोठं करून दिले तर म्हणल्यावर आम्ही त्यांच्याच पाठीशी उभं राहणार आहे ना सगळेजण.
बर
आणि गावातली सुद्धा आता सगळ्या गावात एक रस्ता नाही कुठला ठेवला, सगळेच करून दिले, सगळी लोक खरे मालका मागच जाणार आहे.
माझं नाव समाधान राजाराम सगर.
बर. आता किती वर्ष झाला असं बघतो तुम्ही रस्ता?
जन्मल्यापासून रस्ताच नव्हता इकडं.
बर.
पाण्यातनं शाळेला ती जात होतो.
हां.
आता व्यवस्थित समजा ओकेमध्ये झालेला आहे.
बर. कोण केलाय?
खरे साहेबानं एक नंबर बेत केलेला आहे.
बर. खरे साहेबांनी केलाय.
हां.
बर बर.
आणि आम्ही समधीजण खरे साहेबा या पाठीशी आहे.
बर. ही कामं आमदारची ती करायची ती आमदारला काय दिलं काय?
आमदारला समध्यासांच्या आम्ही मागं लागलो, पण कोणी या रस्त्याची दखल घेतली नाही. खरे साहेबाला सांगूस तर खरे साहेबांना आम्हाला एक नंबरमध्ये रस्ता करून दिलेला आहे.
विकासाचा मेन मुद्दा म्हणजे रस्ता. रस्ताच बऱ्याच वर्षापासून या ठिकाणी रस्ताच नव्हता. <clears throat> नागरिकांना गावात जायला यायला, लहान मुलांना शाळेला जायला म्हणा, <clears throat> क कुठल्याच कुठल्याच घटकापर्यंत चालूच जी आमदार आहेत सद्यस्थितीतलं ते कुठल्याच घटकापर्यंत आज सामान्य घटकापर्यंत पोहोचले नाहीत. हे आमदार जनसाम जनसामान्यापर्यंत <clears throat> आमच्या बांधापर्यंत येऊन पोहोचले. रस्त्याची बिकट अवस्था आज अशी परिस्थिती आहे की आमच्या गोरगरिबांना किंवा जनसामान्यांना, <clears throat> कष्टकऱ्या माणसांना सद्यस्थितीचा चालू आमदार आहे कोण माहीत नाही. आणि हा माणूस एक एका हेलपाट्यात एका चक्रेत म्हणजे लोकांची समस्या मांडली का लगेच होकार देऊन कामाला सुरुवात करा म्हणतोय. आणि महत्त्वाचा मुद्दा, तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढा खेपा टाका, चांगलं चोख काम करा म्हणतोय तो माणूस. आणि वेळोवेळ काय अडचणी आल्या फोन केला तरी तो माणसाचा असा निर्वाळा आहे की तुम्ही काम भक्कम करून घ्या.
त्यांच्यावर टीका बी केली जाते.
नाही नाही टीका अहो चार चार टिप्पर टाकणार जी कोण काय म्हणतंय त्यांना त्यांना तुम्हाला सांगतो ही रस्ता करायची कल्पना ह्या माणसामुळे सुचली. महत्वाचा मुद्दा राजू खऱ्यांमुळे रस्ता तुम्हाला सांगतो ह्यांना ही माहिती सुद्धा नव्हतं की बाबा जनसामान्याच्या अडचणी काय आहेत. जनसामान्याच्या अडचणी म्हणजे राजू खरेंनी जे काम केलंय ही बंद पाडून ह्यांनी त्या माध्यमातून त्यांना सामान्य जनतेला दाखवायसाठी बाबा आम्ही काय करतो हे दाखवायसाठी त्यांनी पुन्हा नव्यानं काम केलं आणि ते तेही काम पूर्णत्वास ने न्यायला आलं नाही त्यांना. म्हणजे इतकी वाईट अवस्था आहे. राजकारण हे चुकीच्या दिशेने जात आहे. समाजकार्य करणारा माणूस हा जनसामान्यापर्यंत पोहोचलेला आहे. सर्व लहान मुलं असतील, जाणती माणसं असतील, सगळ्यांना ह्या माणसाचं काम पटलेलं आहे. आम्ही पूर्ण ताकदीनं पूर्ण सगळ्या कशा म्हणजे स्वतःच्या हिमतीवर सगळे माणसं आम्ही त्यांना मतदान रूपी आशीर्वाद देणार आहे.
बरं.
सर्वप्रथम मोहोळ मतदारसंघाचे भावी आमदार राजाभाऊ खरे साहेब यांचं मी सर्व ग्रामस्थ आंबे यांच्यातर्फे आभार व्यक्त करतो, कारण की गावामध्ये आतापर्यंत इतक्या म्हणजे लोकांपर्यंत पोहोचून ज्या वाड्या वस्ती आहेत तिथपर्यंत जायचा रस्ता करून देणं हे काम कुठल्याच आमदाराला आतापर्यंत जमलं नव्हतं. हे काम कुठलंही पद नसताना किंवा कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नसताना राजाभाऊ खरे साहेब करत आहेत. त्यांचं सर्वप्रथम मी सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आभार मानतो. येथील जो रस्ता आहे गौंडी वस्ती ते गाव, हा रस्ता जवळपास म्हणजे इथं जेवढी लोक आहेत त्यांच्या सर्वांच्या तोंडनं ऐकलं की त्यांच्या जन्माच्या आधीपासून हा रस्ता असाच बिकट परिस्थितीत होता. म्हणजे रस्त्याला जर पाऊस जर पडला तर त्यातनं जाणं हे फार मुश्किल आहे. गुडघ्याच्या वर इतक्या पाणी चढतंय त्या रस्त्याला, अशी अवस्था होती. पण राजाभाऊ खरे साहेब यांच्याकडे आम्ही मागणी केल्या केल्या तात्काळ राजाभाऊ खरे साहेबांनी हा रस्ता मंजूर केला आणि रस्त्याला भरीव मोठ्या प्रमाणात मुरुम भरून घ्या किंवा तुम्हाला जसा पाहिजे त्या पद्धतीने रस्ता करून घ्या हे आश्वासन दिलं आणि आज रस्ता पूर्ण झाला आहे. तुम्ही बघू शकता इकडं जी पांदड अवस्था इकडच्या बाजूला ती सेम टू सेम अशी अवस्था रस्त्यावर होती. ही अवस्था आज तुम्ही बघू शकताय खाली कशी मुरुम टाकल्यामुळे.
कित्येक वर्ष झालं रखडलेलं काम होतं.
हो, म्हणजे आम्ही सर्व प्रतीनं प्रयत्न पण केले होते, ग्रामपंचायतला निवेदन दिलं होतं, आमदार साहेबांपर्यंत गेलो होतो, पण हा रस्ता काय कोणी मंजूर केला नाही, कुणीच केला नाही आतापर्यंत.
बरं बरं.
खरे साहेबांनी म्हणजे जी ग्रामीण भागात महत्त्वाचा जो अडचण आहे त्या अडचणीवर बरोबर घाऊळ घालण्याचं काम चालू आहे सध्या.
असा रस्ता
मी जन्मल्यापासून तर मी बघतोय असा असाच रस्ता आहे. आज ह्याची देखभाल कुणीच घेतली नाही. आम्ही ग्रामपंचायत चालवली, ग्रामपंचायतमध्ये होतो, आम्हालाही जमलं नाही. पण ही खरी साहेबानं आमच्या वाडी वस्तीवरली सर्व माणसं गेली, त्यांनी मागणी घातली, साहेब आम्हाला एवढा एवढा रस्ता करून द्यायचा आहे. साहेबांनी आम्हाला दोन मिनटं सांगितलं, तुम्हाला काय करायचं तेवढा रस्ता करून घ्या, किती टाकायचं तेवढ्या खेपा टाका, रस्ता पाहिजे तसा करून घ्या. आज खरे साहेबासारखा कुठलाही नेता नाही, खरे साहेब नेता नाही, समाजसेवक आहे. त्या माणसासारखं कुणालाही काम जमणार नाही. एक नंबर काम केलं, एक नंबर रस्ता झाला आहे. आज त्या रस्त्यावर बारमाही पाणी चालतंय, कायम पाणी असतं. इकडल्या वाड्या वस्तीवरल्या मुलाशींना शाळेला जाता येत नाही, पाणी असल्यामुळं पावसाचा आबाळ आलं का शिक्षकांनी सांगायचं तुम्ही आज येऊ नका, तुम्ही घरी बसा. आज खरे साहेबांनी ही पूर्णपणे विषय मार्गी लावलाय.
टीका केली जाते त्यांच्यावर, चार टिप्पर म्हणा, हे ते म्हणा.
टीका केली त्यांना कामच करायला जमत नाही ना.
बर
जी काम करते त्याच्यावर टीकाच करत असते ती.
बर
जी काम करते जी काम करते समाजसेवा करते. आज कुठलं पद नसताना आज एवढं मोठं काम करायचं, आज हे काम झाले तीन साडेतीन लाखाचं एका वस्तीवरलं. असं आंब्यात सात जागी का रस्ते भरलेत खरे साहेबांनी.
बर बर
आज एक कमीत कमी एक सत्तर ऐंशी लाखाचं काम सहखर्चातनं केले. कुठला शासनाचं काम नाही, कुठलं काय नाही, सहखर्चातनं केलेलं आहे.
बर
मग असल्या माणसाला तुम्ही मागं पाठीशी राहत नाही, हे जी जनतेनं जे त्याच्या विचारानं हे केलं पाहिजे. सर्व जनता हे केली, सगर वस्ती पूर्ण वाड्या वस्तीवरली खरे साहेबा पाठीशी आहेत.
हे जवळजवळ वीस तीस वर्षापासून तर आम्ही बघतोय एवढी वाईट कंडिशन चालू आहे.
बर बर
घरनं यायचं रानात म्हणलं तर चालत यायला लागत होतं, आबाळ उठलं तर गाडी घरला घेऊन जायला लागत होतं.
बर
अशा परिस्थितीत खरे साहेबांना खरंच काम करून दावलेलं आहे.
बर
आणि खरे साहेबांना सुरुवात केल्यामुळं आता दुसरी जी आहे ती ती आम्ही करतो आम्ही करतो म्हणून आता लागली ती.
बर
आणि खरे साहेबाची कोणी टीका करो किंवा काय करो, खरे साहेबांनी खरं काम केलेलं आहे.
बर
ह्यात काय दोमत कोणी करायचं काय काम नाही. आणि त्यांच्यावर जरी कोणी टीका करत असेल तर त्यांचे त्यांचा त्यांचा काय तर स्वार्थ साधवायचा असेल ह्या हिशोबात ती करत असतील.
बर हां बर
पण खरे साहेबामुळं ही काम झालं आणि इरस पैदा झाली. खरे साहेबांनी एक टिपर टाकलं, आता म्हणते आम्ही दहा टिपर टाकतो.
बर
पण खरे साहेबांनी खरंच काम केलं आहे, त्यांनी त्यांच्यावर कुणी टीका करू नये आणि खरे साहेबाला खरं सगळे निवडून द्यावं काय. आणि त्यांनी बघावं एकदा, पंचवीस वर्षात मस्त मोठं नेता आलं गेलं, पण बा शेतकऱ्याची कोणी दखल घेतली नाही.
बर
गावात यायची आणि गावातनं जायची, रानापर्यंत येत नव्हती, कारण त्यांना दिसत होतं चिकोल आली त्यातनं माघारी जायची, पण करतो कोण म्हणत नव्हतं.
बर बर
खरे साहेबांनी काम केलेलं आहे. दोघं जर तिथं गेली गाड्या घेऊन, तुमचं किती मनाचे करून घ्या.
बर
लगेच जे आमच्या गावात जी कोण फुडो का फोडाकार ज्याच्याकडे दिलाय त्यांना सांगायचे फोन करून, अशी अशी माणसं आली ती, त्यांना काय पा पन्नास खेपा लागू, शंभर खेपा लागू, तुम्ही टाकून घ्या.
बर
पण म्हणले नाही ती तुम्ही त्यांना घेऊन या, तुमची एकी करून घेऊन या.
बर
चौघ चार गाड्या जाऊ द्या, दोन गाड्या जाऊ द्या, त्यांनी आमचं सगळं व्यवस्थित काम केले. आमची शाळेची मुली असलेली, आमच्या ऊसाच्या खेपा असलेल्या, गोराशींच्या वैरणी असलेल्या, गाड्या असलेल्या, आमची जनावर असलेली, अनेक अडचणी आमची त्यांनी सोडवली. त्या सध्या तीस वर्षात कुणीच केलं नाही, त्यांनी केले.
बर बर
आम्ही त्यांचं पूर्ण आभार आहे. आणि जी काय हीच वाडी नव्हं, जिथंपर्यंत त्यांचा मुरुम गेलाय, लहान मुली असलेली किंवा घरातल्या मा महिला मंडळ असेल किंवा जाणकार व्यक्ती असेल, ही सगळं खरे साहेबच म्हणते ती.
बर बर बर
हां.
रस्ता पंचवीस तीस वर्ष झाला असेल.
बर
हं. आजपर्यंत कोणाला करायला जमलेला नाही हा रस्ता.
हां
हा रस्ता खरे साहेबांनी केलेला आहे.
किती जण गेलता खरे साहेबाकडे म्हणजे काय?
खरे साहेबाकडं आम्ही दहा पंधरा जण गेलतो.
बर
हं. गेल्या गेल्या लगेच खरे साहेबांनी आमचा रस्ता मंजूर केला.
हं,
तीन दिवसात काम चालू झालं.
हं, बर
आज साडेतीनशे चारशे डम्पिंग मुरुम टाकून घेतला आम्ही.
हं,
कुणालाही जमत नाही साडेतीनशे चारशे डम्पिंग टाकायला.
बर
हां, शेतकऱ्याच्या बांधापर्यंत पडलेला आहे.
बर हं.
हां,
अ, मग त्यांच्यावर टीका केली जाते, चार टिपर म्हणा कुठं असं आमचा नादी आमचा नादी लागतो पण आमचा करू नका असं म्हणते ते.
टीका करत असते ते. टीकाला काय राजकारण आहे म्हणजे टीका करणारच आहे ते.
हां.
राजकारण आहे म्हणजे टीका होणार.